कन्नड तालुक्यातील अहमदाबाद फाटा ते सारोळा रस्त्याची अनेक वर्षांपासून दुरावस्था झाली आहे. याबाबत MCN न्यूजने बातमी प्रसारित केल्यानंतर या बातमीची दखल घेत अहमदाबाद फाटा ते सारोळा रस्त्याचं काम सुरू करण्यात आलंय.
अहमदाबाद फाटा ते सारोळा रस्ता क्रमांक 74ची गेल्या अनेक वर्षापासून दुरावस्था झालेली होती. त्यामुळे वाहनधारक, शेतकरी, व्यावसायिक, शालेय विद्यार्थी त्रस्त झाले होते. नागरिक संताप व्यक्त करीत होते. या रस्त्याच्या कामासाठी अहमदाबाद सारोळा ग्रामपंचायत निवेदन देऊन मागणी केली होती. तसेच MCN न्यूजने या रस्त्याच्या समस्येची दखल घेऊन बातमी प्रसारित केली होती. बांधकाम विभागासमोर समस्या मांडली होती. बातमीचा परिणाम या रस्त्याच्या समस्याकडे प्रशासनाने लक्ष देऊन मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून या रस्त्याचं काम मंजूर झालं असून काही दिवसांपूर्वी आमदार उदयसिंग राजपूत कन्नड यांच्या हस्ते या रस्त्याच्या कामाचं उद्घाटन झालं. रस्त्याचं काम जलद गतीने सुरू असून त्यामुळे सारोळा अहमदाबाद ग्रामस्थांनी ग्रामपंचायतने समाधान व्यक्त केलं असून MCN news आणि आमदार उदयसिंह राजपूत यांचे विशेष आभार मानले आहेत. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
नमस्कार, मी MCN news प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचनवेल, कन्नड. आणि आता आपण सध्या या ठिकाणी कन्नड तालुक्यातील रस्ता क्रमांक 74 अहमदाबाद फाटा ते सारोळा या ठिकाणी आहोत. आणि गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याची अतिशय दुरावस्था झालेली होती. त्यामुळं शेतकरी, नागरिक, विद्यार्थी तसेच दूध व्यावसायिक जे ते अतिशय त्रस्त झाले होते प्रवासी, कारण जीव घेणा रस्ता या ठिकाणी झाला होता. त्यामुळं ग्रामस्थांनी या ठिकाणी MCN news चॅनलकडे या ठिकाणी धाव घेतली होती आणि MCN न्यूजने या रस्त्याची बातमी प्रसारित करून या ठिकाणी प्रशासनापर्यंत या रस्त्याची समस्या मांडली होती. त्याचा परिणाम असा झाला की या ठिकाणी या रस्त्याचं नुकत्याच काही दिवसापूर्वी आमदार उदयसिंग राजपूत यांच्या हस्ते उद्घाटन झाले आहेत आणि आता सध्या या रस्त्याचं काम या ठिकाणी सुरू आहेत आणि नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. कौतुक आणि आभार देखील या ठिकाणी नागरिक व्यक्त करीत आहे.
आमच्या या रोडची खूप दुरावस्था झालेली होती. त्याच्यानंतर MCN न्यूजनं आमचे न्यूज लावली. त्याच्यानंतर उदयसिंग भाऊ राजपूत आमदार यांनी या रोडचं एकदम प्रगतीपथावर काम केलेलं आहे आणि खूप काम छान होऊ लागलं. MCN न्यूजचे आम्ही आभार मानतो आणि उदयसिंग राजपूत भाऊ यांचे पण खूप खूप आभार मानतो गावाच्या वतीनं.
हे जो रस्ता अहमदाबाद ते सारोळा याची दुरावस्था बऱ्याच दिवसापासून झालेली होती. नागरिक खूप त्रस्त होते, पण याची दखल MCN news यांनी घेतल्यामुळं आमदार उदयसिंग राजपूत यांच्या प्रयत्नातून रस्त्याचे काम सध्या सुरू आहे व प्रगतीपथावर आहे. तरी बऱ्याच नागरिकांची ही अवस्था म्हणजे प्रॉब्लेम, दुरावस्था, अडचणी सुटणार आहे. महत्त्वाचा रस्ता होता, त्याच्यामुळं रस्त्याचं काम चांगलं चालू आहे.